नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नानंतर होईलच प्रेम आठ एप्रिलचा प्रोमो नुकताच समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थ आणि काव्या एकाच गाडीतून दोघे बाहेर जात असतात आणि तेव्हा पार्थच्या मोबाईलमधली चार्जिंग संपलेली असते. तेव्हा तो काव्याला म्हणतो की माझ्या मोबाईलमधली चार्जिंग संपलेली आहे, मला तुमच्या फोनवरून एक फोन करायचा होता. मग पार्थ हा काव्याला नंबर सांगू लागतो. नंबर सांगून झाल्यावर तिला म्हणतो की हा जीवाचा नंबर आहे. काव्या खूपच घाबरते, कारण जीवाचा नंबर तिने जीविका म्हणून सेव्ह केलेला असतो. तेव्हा काव्या घाबरून विचार करू लागते. तेव्हा पार्थ म्हणतो, लावताय ना फोन? काव्या हो बोलते आणि पार्थ तिच्या हातातला मोबाईल घेतो. इकडे जीवाला वाटतं की काव्याच त्याला सारखा सारखा फोन करत आहे. तो चिडून फोन उचलतो आणि तिला म्हणतो की तुला किती वेळा सांगितलं आहे मला फोन करत जाऊ नकोस म्हणून. आता सगळं संपलं आहे, आता यापुढे तो बोलणारच असतो. तेवढ्यात तिकडून पार्थचा आवाज येतो आणि पार्थ म्हणतो, कोणाशी बोलतोयस जीवा? पार्थचा आवाज ऐकून जीवा खूपच घाबरतो आणि काव्या देखील विचार करते फोनवर जीवा काय बोलला असेल. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.